राम राम थमारो मंगल सबको मंगल मंगल एक मंडळी खुशी की घटना है समाज का रत्न भगवान डोभा सर जी की सिनेट सदस्य जिनकी राजकुवार संस्था है संस्था चालक सिनेट सदस्य बद्रीनाथ कॉलेज मे प्राचार्य अशा भगवान सिंग डोभा सर जिनको एक दुसरा पुरस्कार है की समाज रत्न पुरस्कार लोकशाही चॅनल न्यूज चॅनल महाराष्ट्र लोकशाही चॅनल को म जे की मुरलीधर मोहाळे मोहळ आहे केंद्रीय मंत्री इनका असतात सारखं पुरस्कार मध्ये आज एवढाच भेट आहे सर दोघां प्रवास मत सगळ्या प्रवास सर नेमकाच आहे आणि आधी शुभ मंगल सेवा या टीम की टीम सारखा घरचा आई आणि सर इतका व्यस्त असताना सरने टाइम देतात सारखं सत्कार करा दोन मिनिट वाजता या या ट्रॉफी ज्या सरकोमलेल्या या ट्रॉफी आहे सर पुरस्कार एका वारा सर काही काय पुरस्कार काही आहे मंगलवारचा का दर्शन करून पुरस्कार मग एकोणीसशे शहाण्णव पास एक सामाजिक कार्य मग होतो आणि हळूहळू जस की छोडा बाडी पण आपला बाडी तांडण पण मग फिरतोय ज्या आदमीन समस्या ही जात प्रमाणपत्र की शिक्षण का संदर्भ व जी समस्या ही या सर्व समस्यांच्या संदर्भ म एकोणीसशे शहाण्णव पास फिरतो राजू भाऊ सोबत आहे माझ्यासोबत माझ्या घरच्या समोरच एकोणीसशे शहाण्णव एक छोटी सी मीटिंग ली एक पन्नास साठ लोक जप जम्या तबस या सामाजिक कार्य सुरू आहे आणि या सामाजिक कार्य का माध्यम सनेक हमा, हमारा माध्यम स वेगवेगळ्या भटक्यामुक्त समाज का लोकांको जे कि शहरपासून दूर रवे गाव तांडाम रवे खेळाम रवे वाडी रवे अशा लोकांना फायदो हो होय आणि उको रिझल्ट असे आहे की अनेक समाज बांधव आज वेगवेगळ्या पद ठिकाणी विराजमान होईल उका लाईफ का सुरुवात मग ज्या ज्या बी अडचण आहे व अडचण सोडा क छोटस सो खारीक प्रयत्न मन करेल आणि प्रयत्नाचं रूपांतर आज भविष्य अच्छा घरांना प्रमाणपत्र प्रमाणपत्र म्हणजे अनेक स्वरा शिक्षण पास वंचित असे अनेक स्वरा शिक्षण का प्रवाह आया आणि शिक्षण लेखन म्हणून आपलं मच्छो आयुष्य या ठिकाणी घडापूर प्रयत्न करेल यासोबत फक्त आपला समाज नाही तर अनेक समाजच्या का मार्गदर्शन करत असताना अनेक छोरांना आपला लाईफ म उन्नती करेल आणि या थोडं थोडं करतो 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 एक जवळपास आज एकोणतीस तीस साल हो गया। तीस साल मग वेगवेगळा कार्य आपण समाजासाठी का करता आहात शैक्षणिक संस्थाच्या माध्यमचं आपण गोरगरीब छोरांकू शिकाय छोऱ्यांक मोफत शिक्षण मारा संस्था म मा आहे महाराष्ट्र शासन न तर योजना बाद परंतु हजारो छोऱ्या जिनको शिक्षण है कोई भी जाती हो कोई भी धर्म की हो, कोई भी भी धर्म हो हो पंथ सब मोफत शिक्षण मारा संस्था मध्ये आणि उच्च शिक्षण लेखन पदोत्तर शिक्षण लेखन या छोऱ्या डेव्हलप का आणि जसं आज अनेक छोऱ्या आपला खुद का पावप उभे रही समाज को लौकिक कर करी वो जे भी समाज में होंगी उका समाज में एक वेग आदर्श वाठिकाने निर्माण कर लिए अशो या कार्य है छोटो सा कार्य मारा है अन्य छोटा कार्य को दखल लेकर लोकशाही मराठी नृत्य नृत्य वाहिनी ना मेरे महाराष्ट्र रत्न सम्मान पुरस्कार से वाठिकाने सम्मानित करे उका बदल में या लोकशाही मराठी नृत्य वाहिनी को धन्यवाद व्यक्त करो कारण कि या सम्मान का वजह मारा बस मला मग मा अजून एक अच्छी जागृती आई अच्छो प्रोत्साहन मिळव आणि या प्रोत्साहन करत असं महोर एक अच्छो काम या ठिकाणी कर सकू असे मकू वाटे लोकशाही चॅनल को तर धन्यवाद करूच थम सक्ती मी या ठिकाणी आई आणि मला दोन शब्द सुन केले आणि मकू या ठिकाणी सन्मानित करे थमांना सुद्धा त्याबद्दल मग थमारो बी या ठिकाणी धन्यवाद करू जय हिंद जय महाराष्ट्र